ग्रामीण भागामध्ये काय घडलं ते आपण पाहूयात टॉप नाईन न्यूजमध्ये. राज्यामध्ये परतीच्या पावसानं नुकसान झालेल्या भागाच्या दौऱ्यादरम्यान खासदार संभाजीराजे यांनी लातूर जिल्ह्यातील काही गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. वाशिम जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील खेरडा इथे शेतकरी प्रमिलाबाई यांच्या तीन एकर शेतातील सोयाबीनच्या गंजीला अज्ञातांनी आग लावल्यानं सोयाबीनची गंजी खाक झाली. या आगीमध्ये हजारो रुपयांचं नुकसान झालं असून आधीच अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट आलंय. कोरोना विषाणूमुळे निर्माण झालेल्या स्थितीनंतर गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील पर्यटन तीस जून पर्यंत बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र एक नोव्हेंबरपासून व्याघ्र प्रकल्प पुन्हा एकदा सुरू होणार आहे. केवळ पन्नास टक्के पर्यटकांनाच वाहनामध्ये प्रवेश दिला जाईल. उशिरा का होईना पर्यटन पुन्हा एकदा सुरू होणार असल्यामुळे गाईड आणि जिप्सी चालकांना मात्र दिलासा मिळालाय. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. कांद्याच्या बाजारामध्ये भावात दररोजपणे वाढ होत असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. केंद्र सरकारनं कांदा आयात करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यातील मंत्र्यांना फिरकू देणार नाही असा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून देण्यात आलाय. सोशल मीडियामुळे अठरा वर्षांआधी दुरावलेला एक मुलगा कुटुंबामध्ये परतल्याची घटना चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरामध्ये घडली आहे. वडिलांनी घरगुती कारणावरून रागावल्यानं घर सोडलेल्या जेकब फ्रान्सिस याला रुडकी येथील सैनिक कुटुंबानं आश्रय दिला होता. सैनिक पुत्रानं सोशल मीडियावर जेकबसाठी मोहीम चालवल्यानंतर आता तो चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरातील त्याच्या घरी पोहोचलाय. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आज रुक्मिणी मातेची तुळजाभवानीच्या रूपामध्ये पूजा बांधण्यात आली. यावेळी पारंपरिक सोन्याच्या हिरे, माणिक, पाचू, कंठमणी अशा विविध दागिन्यांनी सावळ्या विठुरायाचं रूपही अधिकच खुलून दिसत होतं. साडेतीन शक्तिपीठांपैकी मूळ पीठ असलेल्या माहूरमध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेच्या निमित्तानं आज रेणुका मातेच्या मंदिराची खास सजावट करण्यात आली होती. यावेळी विविध प्रकारच्या फुलांनी रेणुका मातेचा गाभारा सजवण्यात आला होता. शहापूरच्या तहसीलदार निलिमा सूर्यवंशी यांनी बेधडक कारवाई करत वैतरणा धरणामध्ये बेकायदेशीर वाळू उपसा करणारी बोट आणि सेक्शन पंप ताब्यात घेतले. यावेळी बोटीवर काम करणारे कर्मचारी पश्चिम बंगालमधील नागरिक असल्याचं समोर आलं. त्यांचं ओळखपत्र ताब्यात घेण्यात आलं. मात्र बोटीवरील दोन जणांना पळून जाण्यामध्ये यश मिळवलं.
धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील बोराडी शिवारातील एकलव्य पाड्यामध्ये तूर आणि कपाशीच्या आडोशाला केली जात असलेली गांजाची शेती सांगवी पोलिसांनी छापा टाकून उद्ध्वस्त केली. सहा लाखांच्या गांजाची रोपं जप्त करण्यात आली असून दोन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. मुंबई.